नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक
आज दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस बाजार समिती लातूर मुरड या ठिकाणी आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी चार हजार सरसंद्राई चार हजार शंभर, जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये क्विंटल. बाजार समिती अहमदपूर आवक दोनशे बत्तीस क्विंटल, कमीत कमी अडतीसशे एक्कावन्न, सरसंद्राई चार तीनशे सत्तावन्न, जास्तीत जास्त चार हजार पाचशे एकवीस रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी आवक तीनशे साठ क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे तीन, सरसंद्रा चार हजार तीनशे एक, जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर आवक तीन हजार सातशे एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे ऐंशी, सरसंद्रा चार हजार चारशे, जास्तीत जास्त चार हजार चारशे साठ रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.